श्री संत खेमराज बाबा यांच्या प्रकट दिनाला होणार विश्वप्रसिद्ध बनारस काशीच्या भव्य गंगा आरतीचे दर्शन. 15व्या प्रकट दिन सोहळ्यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन. विशेष आकर्षण हरिपाठाने दुमदुमणार पिंपरी कायर नगरी. श्री संत खेमराज महाराज यांचा 15वा प्रगट दिनाचे औचित्य साधून दरवर्षीप्रमाणे यंदाही श्री संत खेमराज महाराज यांचा 15वा प्रकट दिन सोहळा दिनांक 17 ऑक्टोबर 2025 रोजी शुक्रवारला साजरा करण्यात येणार आहे. या प्रकट दिन सोहळ्याला दूरवरून भाविक भक्त पिंपरी कायरला दाखल होणार आहे. श्री संत खेमराज महाराज यांचे दर्शन आणि आशीर्वादाचा लाभ यावेळी भाविक भक्तांना घेता येणार आहे. श्री संत खेमराज महाराज यांनी अनेकांना व्यसनापासून दूर केले. अनेकांचे सुखी संसार करण्यास महाराष्ट्र रत्न पुरस्कृत श्री संत खेमराज महाराज यांचे योगदान आहे. त्यांच्या या योगदानाची जाणीव व त्यांच्या कार्याने प्रभावित होऊन अनेक जण या दिनाला दिवाळीसारखा हा प्रकट दिन उत्सव साजरा करतात. या दिनी ग्रामवासी घरापुढे रांगोळी काढून चहा पाण्याची नाश्त्याची व्यवस्था करून श्री संत खेमराज महाराज यांच्या पालखी सोहळ्याचे स्वागत करतात. त्यांचे औक्षवण करून श्री संत खेमराज महाराज यांच्या दर्शनाने भाविक भक्त सुखावून जातात. त्यांची आरती ओवाळतात. श्री संत खेमराज महाराज की जय असा जयघोष करीत त्यांना वंदन करतात. श्री संत खेमराज महाराज यांच्या प्रकट दिन सोहळ्यानिमित्त दिनांक 16 ऑक्टोबर रोजी गुरुवारला होम हवन व महारुद्राभिषेक सद्गुरू श्री खेमराज महाराज यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. वृंदावन काशीचे पंडित यांच्या उपस्थितीत वरोऱ्याचे सुरपा महाराज यांचे कीर्तन होणार असून त्यानंतर घुगरी काल्याचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 17 ऑक्टोबर रोजी शुक्रवारला सकाळी 8:16 भव्य शोभायात्रा व सद्गुरू श्री जगन्नाथ बाबा पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. या पालखी सोहळ्यात विशेष आकर्षण हरिपाठ उपस्थिताचे लक्ष वेधणार असून यात हरिपाठ मंडळ परसोनी, वेगाव, डोंगरगाव, झरपट, सोमनाडा, नवेगाव यांचा समावेश राहणार आहे. सकाळी 10:16 भव्य रक्तदान शिबिराला प्रारंभ होणार आहे. या रक्तदान शिबिराकरिता सामान्य रुग्णालय रक्तपेढी विभाग चंद्रपूर तसेच संजय भाऊ निखाडे शिंदोला यांचे सहकार्य लाभणार आहे. दुपारी 12:16 कथा व्यास पूज्य श्री शिवांशु महाराज वृंदावन काशी यांच्या प्रवचनाला सुरुवात होणार आहे. त्यानंतर मंगेश व सुवर्णा बेलेकर यांच्याकडून घुगरी काला व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. दुपारी 1:16 विश्वप्रसिद्ध बनारस काशीच्या भव्य गंगा आरतीचे दर्शन उपस्थित भावी भक्तांना होणार आहे.
या आरतीसाठी काशीतील 6 पंडित या ठिकाणी दाखल होणार असून या पंडितांच्या हस्ते गंगा आरती संपन्न होईल. बाहेरगावातील पालखी सोहळ्यात सहभागी होणाऱ्या भाविक भक्तांनी तसेच भजनी मंडळाने 17 ऑक्टोबरला सकाळी ठीक 8 वाजता सद्गुरू जगन्नाथ महाराज नंदीगड संस्थान पिंपरीला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन संस्थानचे अध्यक्ष डॉक्टर गजानन पावडे यांनी केले आहे. Wani news express bureau report.